Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्षाकडून सेवानिवृत्त I P S अधिकारी तथा राष्ट्रपती पदक मिळवलेले डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांना उमेदवारी मिळाली असून एक सुशिक्षित उमेदवार आहे, त्यामुळे नक्की जिंतूर तालुक्याचा विकास होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. बऱ्याच विषयांवर त्यांची खास मुलाखत घेतली आहे आमच्या Parbhani जिल्ह्यातील जिंतूर प्रतिनिधी रियाज चाऊस यांनी.
सध्या आपण निवडणुकीमध्ये उभा आहे. आपली लढत कोणासोबत आहे, आपला एजेंडा काय?
माझी लढत सोबत जेवढे आता सतरा उमेदवार आहेत त्यामध्ये आता एकाला हा नंबर एक वर, हा नंबर दोन वर, हा काय माझा प्रश्न नाही आहे. माझी लढत सर्वांबरोबरच आहे, कारण की कोण नेमका कशा प्रकारे कधी वातावरण बदलेल आणि अंडरस्ट्रीम ज्या पद्धतीने काम करतील ते कोणी सांगू शकत नाही. आणि माझा अजेंडा हा आहे की आपला म्हणजे जिंतूर तालुका जेवढा मागास आहे, मागास आहे म्हणजे खरंच मागास आहे, उद्ध्वस्त झालेला तालुका आहे. म्हणजे एवढ्या वर्षांमध्ये या ठिकाणचे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कुणीही या मतदारसंघाकडे म्हणा किंवा तालुक्याकडे म्हणा कधीही जाणीवपूर्वक लक्ष दिलेलं नाही की काही चांगल्या गोष्टी या तालुक्यामध्ये व्हाव्यात. आपले लोकप्रतिनिधी आले, पाच वर्ष झाले, पुन्हा पाच वर्ष झाले, पुन्हा पाच वर्ष झाले, असे जवळपास पन्नास एक वर्षापासून आपण त्याच परिस्थितीमध्ये सारखेच आहोत. आणि जे काही सिंचनाच्या सोयी असतील म्हणजे पाणी पुरवठा शेतीला वगैरे, प्यायला पाणी पुरवठा म्हणजे प्यायचं पाणी जे आहे ते आपल्याकडे पिण्यायोग्य पाणी आहे की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यानंतर शिक्षणाच्या सुविधा ज्या पद्धतीने करायला पाहिजे असतात, म्हणजे मी पश्चिम MAHARASHTRA मध्ये काम केलं असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहेत की शिक्षणाच्या सोयीच नाहीत आपल्याकडे, मोठ्या इन्स्टिट्यूशन्स, मोठ्या संस्था, शैक्षणिक संस्था आपल्याकडे नाही आहेत कुठल्या. तसंच मजुरांना किंवा लोकांना, तरुणांना रोजगार उपलब्ध नाहीये, आपल्याकडे कारखानेच नाहीयेत. मूल मोठे मोठे उद्योगधंदे जे यायला पाहिजे असतात ते आपल्याकडे आलेले नाहीयेत, त्यामुळे रोजगारही नाहीये. हजारो तरुण बाहेर गावी तिकडे पुण्याला, नाशिकला किंवा औरंगाबादला, पिंपरी चिंचवडला, म्हणजे मला स्वतःला माहिती आहे, हे सगळे तिकडे निघून गेलेले आहेत. शेतीला पाणी पुरवठा नाहीये म्हणून शेती चांगली नाही, म्हणून इकडे काम नाही आणि पाण्याची पातळी एवढी खाली गेलेली आहे. पूर्वी सुजलाम सुफलाम असणारी आमचे जे काही मळे होते वेगवेगळ्या गावांमधनं, असं खूप छान शेतं असायची. पाण्याची पातळी खाली गेल्यामुळे सगळे शेत्या उद्ध्वस्त झाल्या आणि हे होऊ नये यासाठी म्हणून येलदरी धरण असेल, सिद्धेश्वर धरण असेल, वाकडीचं धरण असेल, त्यामध्ये सर्वेक्षण झालेलं आहे की या तालुक्याला, जिंतूर तालुक्याला किंवा या मतदारसंघाला काहीतरी तुम्हाला शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था करता येऊ शकतात का, यासाठी सर्वेक्षण झालेले आहे. येलदरी आपला येलदरीपासनं अं करपऱ्यापर्यंत गेलेला आहे, त्यानंतर सिद्धेश्वरपासून दुधगाव पर्यंत सर्वेक्षण झालेलं आहे आणि वाकडीपासून हा सगळा काय म्हणतो चारठाणा वगैरे हा जो परिसर आहे त्यामध्ये जवळपास शे दीडशे खेडी याचं सिंचन झालं असतं, शेती चांगली झाली असती आणि त्या ठिकाणी निश्चितच शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा झाला असता. आज जी शेतकऱ्यांची अवस्था आहे ती अवस्था निश्चितच त्या ठिकाणी शेतकऱ्यांची झाली न झाली नसती. मला याही गोष्टीवर काम करायचं आहे. हा माझा सर्वात पहिला अजेंडा मधला म्हणता की तुम्ही तुमचा अजेंडा वगैरे, माझा पहिला भाग हा असणार आहे. दुसरा, शेती मालाला योग्य भाव मिळणे. आज आपण बघतोय जवळपास दोन महिन्यापासून अडीच महिन्यापासून सगळ्या MAHARASHTRA भर सगळी मंडळी फिरते, पण कुणीही शेतकऱ्याच्या प्रश्नावर एक चकार शब्द सुद्धा सध्या बोलत नाहीये. कुणीही मूलभूत गोष्टींबाबत कधीच कुणी बोलत नाहीये की बाबा या सगळ्या परिसरामध्ये पाणी पुरवठा नाहीये, प्यायला पाणी नाही, शैक्षणिक सुविधा नाहीये किंवा चांगलं प्रशासन नाहीये, या बाबतीवर कुणीच बोलत नाहीये, कुणी बोलायला तयारच नाहीये. मग मी काय म्हणतो की आमच्याकडे जिंतूर तालुक्यात थोडासा वेगळा पद्धत आहे, म्हणजे उद्ध्वस्त तालुका आहे आणि यामध्ये हे करत असताना आपल्याला बघायला लागेल की प्रशासन नावाची गोष्टच आमच्याकडे शिल्लक नाहीये. कधी तहसीलदार नसतात, तर कधी बीडीओ नसतो, तर कधी एमएससीबीचे अधिकारी नसतात, तर कधी त्या ठिकाणी सीओ नसतो, तर कधी ऍग्रिकल्चरचे ऑफिसर नसतो, कधी पोलीस अधिकारी असत नाहीत आणि आहेत ते खूपच काळा कमी काळासाठी त्या ठिकाणी थांबतात, नव्हे ते निघून जातात. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना काम करणं अवघड जातं, म्हणून ही माणसं निघून जातात आणि म्हणून मग लोकांची कामं होत नाहीत. लोकांची कामं झाली नाही की लोकांना या ठिकाणी करमत नाही, करमत नाही की मग लोक बाहेर कुठेतरी आपल्या मजुरी मलमजुरीसाठी जात असतात. खूप लहान लहान गोष्टींसाठी या लोकांना लोकप्रतिनिधीवर अवलंबून राहावं लागतं, कारण की प्रशासन या ठिकाणी नाहीये. तर माझा मूळ उद्देश असा असेल, जर समजा सुदैवाने, आणि हे होणार आहे, हे होणार आहे, या ठिकाणी जे अंडर करंट चाललेले आहेत सबंध तालुक्यामध्ये प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आहे की आम्हाला पर्याय पाहिजे आणि तो सशक्त पर्याय पाहिजे, शिकलेला पर्याय पाहिजे, सुशिक्षित अशा प्रकारचा पर्याय पाहिजे. आणि हे लोक दबा धरून बसले, वाट पाहतायत की कधी याला कोंडी फुटते आणि ही कोंडी फुटणार आहे तेवीस तारखेला तुमच्या लक्षामध्ये येईल की लोकांनी काय करून आणलेलं. हा प्रचंड मोठा बदल या तालुक्यामध्ये घेत होताना तुम्हाला दिसणार. मला म्हणजे मला सगळं म्हणजे मी बाहेर निघालो की मला सगळे विचारतात, साहेब तुम्ही एवढे मोठे अधिकारी राहिलात, I P S अधिकारी राहिलात आणि राजकारणामध्ये कसे काय आलात वगैरे. पण याला खरं सांगू का इकडलीच लोक कारणीभूत आहेत. मी गावी आलो दोन हजार अठराला सेवानिवृत्त झालो, म्हणजे तसा मी बऱ्यापैकी पोलीस खात्यामध्ये चांगलं नाव असलेला माणूस होतो. मी डी I G म्हणून I P S अधिकारी म्हणून रिटायर झालेलो आहे आणि शेवटी मला राष्ट्रपती पदक मिळालं. मी असं म्हणत असतो की मी राष्ट्रपती पदक घेऊनच सर्वसामान्य लोकांमध्ये आलोय. आणि इथे आल्यानंतर मग ते माझी शेती आणि मंगल कार्यालय वगैरे इकडे मी रमलो, लोकांमध्ये माणसांमध्ये रमलो आणि माणसं सारखी मग माझ्याकडे खूप यायला लागली आणि मग त्यांचे स्वतःचे प्रश्न सांगायला लागले. मग शेतीचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, ही सगळी माणसं माझ्याशी चर्चा करायची. आणि मी म्हणायचो मग आता हे आहे तर तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना काय सांगत नाही? नाही साहेब म्हणे काय आमच्याकडे प्रॉब्लेम आहे, आम्हाला हा एक तर हा नसा हा दुसरा, यांच्याशिवाय आम्हाला पर्याय नाहीये. म्हणजे आता तर एक दोन तीन असे झालेत, पण यापैकी कुणालाही या मूळ प्रश्नांची जाण नाहीये.
मूळ प्रश्नांची जाण नाहीये. मग ह्या लोकांनी माझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा पेरल्या आणि मग म्हणायला लागले की साहेब आम्हाला पर्याय पाहिजे, एक चांगला सशक्त पर्याय पाहिजे, शिकलेला पर्याय पाहिजे. म्हणून लोकांनी मग मला पुढे केलं आणि मी आलोय राजकारणामध्ये. आता आलोच आहे ना राजकारणामध्ये. आणि राजकारणामध्ये येण्याचं कारण म्हणजे मला काही राजकारण हा माझा व्यवसाय नाहीये. लोकांच्या आग्रहा खातर आणि एक सुंदर अनुभव आपल्या लोकांसाठी आपल्याला जर काही करता येत असेल तर आपण करावं या उद्देशाने मी आलेलो आहे. आणि माझ्या मगाशी तुम्हाला मी त्या पद्धतीने सांगितलं की काही मूलभूत बाबी या मतदारसंघामध्ये झालेल्या नाहीयेत की ज्या मला पश्चिम MAHARASHTRA मध्ये बघायला मिळाल्या. म्हणजे चोवीस तास वीज असते जी शेतकऱ्यांना खूप आवश्यक आहे, चोवीस तास पाणी त्या ठिकाणी मिळायला पाहिजे, ते त्या ठिकाणी आहे. चांगले रस्ते आहेत, मोठमोठे पुलं बांधलेले आहेत, मोठमोठे काय म्हणू आपण त्याला डॅम त्यांनी बांध. फरक मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी खूप शिकलेले असतात. म्हणजे एम टेक बीटेक आहे ते परदेशातून वगैरे आलेली माणसं हे मग या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून येतात. आणि मग माझ्या मतदारसंघाचं माझ्या तालुक्याचा एक रोडमॅप तयार करतात की मी माझा तालुका कुठे घेऊन जाणार आहे, या पद्धतीचा त्यांचा अभ्यास असतो. तसं आपल्याकडे नाही. आपल्याकडे मुळात आपल्या लोकप्रतिनिधीचं शिक्षणाचा शिक्षण खूप कमी आहे आणि नियोजनाचा अभाव आहे. आणि त्यातल्या त्यात आणखी एक गोष्ट सांगतो की ह्या लोकांमध्ये काही चांगलं करावं ह्याची इच्छाशक्तीच नाहीये. की माझ्याकडला जो माणूस आहे, माझा मतदार जो आहे तो मतदार खूप चांगला व्हावा, यांना सुबत्ता यावी, शेतकरी चांगला व्हावा, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा, रस्ते चांगले असावेत, वीज असावी, ह्या मूलभूत गोष्टींसाठी इच्छाशक्ती लागते आणि ह्या गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. आपल्याकडे तुम्ही म्हणाल की रस्ते आता पण काही झालंच नाही का? झालेलं आहे, झालेलं आहे. प्रशासकीय पातळीवर ज्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे असतात त्या निश्चित झालेल्या आहेत. परंतु आमच्या लोकप्रतिनिधींनी अमुक एक खूप प्रयत्न करून अमुक एक गोष्ट केली आहे, ह्या गोष्टी जाणीवपूर्वक केलेल्या आहेत, असं आपल्याकडे झालेलं बघायला मिळत नाही. ते लोक मी उद्या दुपारी चार वाजता अण्णाभाऊ साठे चौकापासून म्हणजे माझ्या प्रचार कार्यालयापासून एस टी स्टँड, शिवाजी चौक, त्यानंतर नरसिंह चौक, मुख्य चौक जिंतूरचा पोलीस स्टेशन मार्गे परत शिवाजी चौक आणि आपला अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत परत येणार अशी एक रॅली उद्या. ही रॅली म्हणजे लोकांशी मला भेटायचं, लोकांची अं,